नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
कैलासवासी कृष्णा दग्गा पगार यांचे प्रथम वर्ष श्राद्ध दिनांक 6 डिसेंबर 2025 सकाळी 9 वाजता आमोदे, तालुका नांदगाव येथे प्रथम पुण्यस्मरण यांचे प्रथम वर्ष श्राद्ध कार्यक्रम आयोजित केला आहे. यानंतर हरिभक्त परायण आकाश महाराज उगले यांचे कीर्तन प्रवचन सकाळी 10 ते 11 वाजेपर्यंत होईल. आपले विनीत ग भा दगुबाई कृष्णा पगार पत्नी, श्री अशोक दगा पगार भाऊ, श्री ईश्वर दगा पगार भाऊ, श्री आप्पासाहेब कृष्णा पगार मुलगा, डॉक्टर जनार्दन कृष्णा पगार मुलगा, जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर सेल, सौ अपेक्षा सुधीर पाटील मुलगी, श्री सुधीर नीलकंठ पाटील जावई, श्री रवींद्र ईश्वर पगार पुतणे, डॉक्टर विनोद ईश्वर पगार पुतणे, चिरंजीव दिनेश अशोक पगार पुतणे, चिरंजीव अजय जनार्दन पगार नातू. सर्व मान्यवर ग्रामस्थ व बांधवांनी वेळेवर उपस्थित राहावे ही नम्र विनंती. समस्त पगार परिवार, आमोदे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.